नमस्कार, मी सचिन परीट. एक जिल्हा परिषद शाळेमध्ये तुम्ही आपण चीफ गेस्ट म्हणून मला बोलवला, त्याबद्दल सर्वांचे पूर्णपणे आभार मानतो. पहिल्यांदा शाळा व्यवस्थापन अध्यक्ष व सर्व शाळेचे सर्व सदस्य व मुख्याध्यापक सर्वांचे पूर्णपणे मी आभार वाटतो. पहिला म्हणजे मला चीफ गेस्ट म्हणून शाळेमध्ये बोलला. शाळेसाठी पालकवर्ग जमलेले माझे पालकवर्ग व विद्यार्थी विद्यार्थिनी, या शाळेसाठी आपण काय करायला लागतो? पहिली गोष्ट म्हणजे आपण या शाळेमध्ये शिकलो, आपण शिकलो, आपलं भाग्य आहे, आपण या मराठी शाळेमध्ये शिकलो आहे. आपण ह्या मराठी शाळेला आपण देणं काय लागतोय बाबा? आता इंग्लिश मिडियम वगैरे शाळा आता बरेचसे हे चालू आहे, स्पर्धा आहे. प्रत्येकाचं एक मोठमोठे लोक पोरांचं पालक आपल्या मुलाला शाळेमध्ये इंग्लिश मिडियमच्याकडे वळवलं, आपण जिल्हा परिषदकडे का वळलं पाहिजे? आपण शिकलोय, त्या शिकून मध्ये आपण एक एक बरेचसे कलेक्टर सुद्धा झालेले ते शाळेमध्ये शिकून, मराठी शाळेमधून. आपण आपल्या शाळेसाठी काय तर देणं लागतो. म्हणून पालकवर्गांसाठी आपण एक एक विनंती आहे की आपल्या शाळेसाठी व मुलांसाठी व मुलींसाठी भौतिक सुविधा जे काय पुरवण्यात येईल, मी ग्रामपंचायत मार्फत जे जे पुरवण्यात येईल ते तयार आहे. म्हणजे आपल्या पंधरा मध्ये आपली एल ई डी टी व्ही शाळेसाठी दिलेलं आहे. आता सी सी टी व्ही बसवण्याची जबाबदारी घेतलेली आहे. सी सी टी व्ही बसवायची शाळेमध्ये, पाण्याची सुविधा असेल, टॉयलेट असेल, मुतारे असतील, भौतिक सुविधा जे शाळेसाठी जे करता येईल ते आपण करू ग्रामपंचायत मार्फत. आणि तुमच्याकडून जे काय अपेक्षा असतील, पालकांच्याकडून जे जे काय नवीन कल्पना असतील ते आमच्यापत्र तुम्ही येण्याचे धाडस करावे, म्हणजे कृपा करावी. म्हणजे शाळेमध्ये मुलगा लावून दिला म्हणजे शाळेकडे जाणे असं नाही गरजेचं आहे, पण शाळेसाठी आपण शिक्षक किती आहेत शाळेमध्ये, शाळेत शिकतोय काय मुलगा आपला, हे आपण लक्ष दिलं पाहिजे. म्हणजे मुलगा आपण बाहेर कुठे फिरतोय, गेटच्या बाहेर आहे की आतमध्ये आहे, हे आपण शाळेसाठी केलं पाहिजे. शाळेमध्ये शिक्षक कमी असल्यामुळे कसं एक दोन शिक्षक कमी असतात, मग आपण पालकांच्या कॉन्फिडन्स काढ हे काढून एक निधी काढून त्यातलं एक एक दोन शिक्षक भरती केले जातोय. म्हणजे गावातला शिक्षक कोणता डी एड मुलगा झाला असला, मुलगी झाली असली, त्यातनं आपण हे करतोय, शिक्षक कमी आहे, मग त्यातनं आपण तुम्ही पुरवता, मान्य आहे आपल्याला. जे कमी आहे त्या शिक्षकांना तुम्ही आमच्याकडे ग्रामपंचायत मार्फत आम्ही तर ते जातो जे शिक्षण अधिकाऱ्याकडे, गट शिक्षणांच्याकडे, ते मग जे शिक्षकांनी जे लागते ते पुरवण्याचं काम जबाबदारी घेऊ. पण येणाऱ्या काळामध्ये आपण आपली शाळा ही बघितली पाहिजे. गावची सुविधा ही बी चालूच आहे सोडा. गावची सुविधा म्हणजे भौतिक सुविधा असेल, गटर असेल, रस्ता असतील, पाणी असेल, जे लागतं मग. पण शाळेसाठी बघितलं पाहिजे. देवळी आता मंदिर असेल बघा, मंदिरे किती सुधारले, पण शाळा सुधारली, आपली जिल्हा परिषद शाळा सुधारली नाही. कारण याचं काय आहे? आपण आपण आपल्या शाळेकडे लक्ष दिलं नाही, ह्याचं कारण आहे आपण. म्हणजे आपण काय करतो शाळेसाठी भौतिक सुविधा म्हणजे आता मी आता तुम्हाला बोललोच, भौतिक सुविधा म्हणजे काय असेल ते आमदार फंड असो, खासदार फंड असो, कोणताही फंड असो, गट तट न पाहता तुम्ही माझ्याकडे, पालकांनी माझ्याकडे येण्याची कृपा करावी. मी तिथं पण येतो. तो आमदार कुठल्या गटाचा आहे, माझा खासदार त्या गटाचा, हे विचार करू नका तुम्ही. मी येतो स्वतः तुमच्याबरोबर, मी त्या गटाचा आहे बाबा, तू कसं येशील? नाही नाही, शाळेच्या पालकासाठी मी येणार शाळेच्या माध्यमातून. ही आपली शाळा सुधारली म्हणजे गाव, शाळा सुधारली की गाव सुधारलं, ही आपली कल्पना आहे.
कुणाचा जन्म कुणा काय देऊन गेला, कुणाचा जन्म काय देऊन गेला? सावित्रीबाई फुले यांचा जन्म आपल्या समाजासाठी न्याय देऊन गेले, न्याय देऊन गेले. जय हिंद, जय महाराष्ट्र.